माझी होते.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण श्रीमंत होण्याचे काही टिप्स बघूया.
ग्रॅव्हिटी
टाटा खाऊन टाक.
व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा.
पागल कॅन्सल थांबून
नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपीज किंवा मग नवीन नवीन माहिती बघण्यासाठी माझ्या चॅनलवर मी नवनवीन रेसिपीसुद्धा अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही नक्की बघा.
आता मी कसं
लेजंडरी कशी मागण्यासाठी?
मी आपले सगळेचे सगळे लेजेंडरी शोधून घेतले, त्याच्यामुळे का दिलं.
श्रीमंत होण्याचे उपाय म्हणजेच आर्थिक स्थैर्य, वाढ आणि संपत्ती निर्माण करण्याची शास्त्रशुद्ध आणि स्मार्ट पद्धत.
एवढं एक्स्ट्रा.
कॅफेमध्ये जा.
चला हे सोप्या आणि प्रभावी टप्प्यामध्ये आपण बघूया.
कॅफेमध्ये जा. कॅफेमध्ये जा ना.
मला कष्ट करायचे ना.
टिप नंबर 1, विचार बदला. मनाची श्रीमंती सर्वात आधी. श्रीमंतीचा पाया मनामध्ये तयार होतो.
भाई
नेहमी मी श्रीमंत होऊ शकतो
मला पाहिजे.
बेटा ना.
किंवा शकते असा विश्वास ठेवा.
बेटा, किचूने ग्रॅव्हिटीच्या बदले किचूने राहू शकतो का?
श्रीमंत लोक वेळेचं मूल्य ओळखतात. पैसा नव्हे, वेळ गुंतवणूक करतात.
अरे.
टिप नंबर 2, नियमित बचत आणि गुंतवणूक सुरू करा. महिन्याच्या उत्पन्नातून किमान 20 ते 30% वाचवा. त्या पैशाची स्मार्ट गुंतवणूक करा. SIP म्हणजेच म्युच्युअल फंड, शेअर बाजार शिकून सोनं, चांदी, रिअल इस्टेट, PF, MPS सारख्या सुरक्षित योजना.
टीप नंबर 3, उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार करा. One income is too close to none. हे वाक्य म्हटलेलं आहे वॉरेन बफेटने. एकाच नोकरीवर अवलंबून राहू नका. साईड बिझनेस, ऑनलाईन काम, यूट्यूब, फ्रीलान्सिंग, ॲफिलिएटेड मार्केटिंग इत्यादी सुद्धा कामे तुम्ही करू शकता. पॅसिव्ह इन्कम म्हणजे झोपेतही पैसा येतो असे लक्ष ठेवा. आर्थिक शिक्षण घ्या. पैसे कसे काम करतात हे शिका. Rich Dad Poor Dad, The Millionaire Next Door सारखी पुस्तके वाचा. आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. टिप नंबर 5, खर्चांवर नियंत्रण ठेवा. हवे आणि गरजेतील फरक ओळखा. महिन्याचे बजेट ठेवा, त्याचं पालन करा. इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजेच तात्काळ समाधान टाळा.
टिप नंबर 6, स्वतःमध्ये गुंतवणूक करा. तुमचं स्किल, ज्ञान आणि आत्मविश्वास वाढवा. चांगली कमाई करणारे स्किल शिका, जसे की digital marketing, video editing, coding, graphic design. Tip number 7, दान आणि सकारात्मक ऊर्जा. काही भाग इतरांच्या मदतीसाठी वापरा. दान केल्याने पैसा आणि समाधान दोन्ही वाढतात. बोनस मंत्र: Earn, save, invest and repeat. हे सातत्याने केलं तर श्रीमंती टाळता येत नाही. तर ही होती श्रीमंत होण्याची काही महत्त्वाची टिप्स. तुम्हाला या टिप्स आवडल्या का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा आजपासूनच या टिप्स फॉलो करा, म्हणजेच श्रीमंत होण्याचे तुमचे स्वप्नसुद्धा नक्कीच पूर्ण होईल. अशाच छान छान माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा श्रीमंत होण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण करता येईल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर पुढील व्हिडिओ कोणत्या माहितीवर बनवू मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या आवडीप्रमाणे आणि तुम्हाला हव्या त्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा आणि नेहमी हसत राहा. सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते, ते जरूर प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. माझं दुसरं चॅनलसुद्धा आहे मराठी किचन विथ मनीषा, त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून सपोर्ट करावे अशी विनंती. See you again tomorrow. Till then, bye bye. Have a nice day. Take care. Bye bye.